गांजा तसेच भांग सोबत बाळगणाऱ्या एका इसमास Pachora पोलिसांकडून अटक, गुन्हा दाखल. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी Pachora पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वरखेडी नाका, Pachora, जिल्हा जळगाव या ठिकाणी नाकाबंदीसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे तसेच पोलीस कर्मचारी पवन पाटील, गजानन जोशी, संतोष राजपूत हे कर्तव्यावर असताना नाकाबंदीमध्ये रात्री नऊ वाजच्या दरम्यान वरखेडी नाका, जळगाव चौफुली या ठिकाणी एक इसम हातात पिशवी घेऊन जात असताना पोलिसांना पाहून तो त्याच्या हातातील पिशवी लपवून संशयास्पदरित्या लपत छपत जात असताना सदर इसमास पोलिसांनी थांबवून त्याच्या पिशवीत काय हे बघितले असता पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या बंद पुड्यांमध्ये हिरव्या रंगाचे शेंडे व फुले होते व प्लॅस्टिकच्या पिशवीत गाठ मारलेली होती. त्यात हिरव्या रंगाचे ओलसर पदार्थ दिसला. सदर पदार्थाचा वास घेत गांजा व भांगसारखा उग्र वास आल्याने सदर बाब पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना भ्रमणध्वनीद्वारे कळवल्याने तात्काळ पवार यांनी लागलीच पोलीस कर्मचारी राहुल शिंपी, ज्ञानेश्वर महाजन, योगेश पाटील, शारदाताई भावसार व वजन काटाधारक तसेच दोन पंच यांना घटनास्थळी पाठवले असता स सदर इसमाचे नाव साई चित्ते व एकोणीस, राणा जळगाव चौफुली, Pachora, जिल्हा जळगाव या ठिकाणाहून यास अटक करून त्याविरोधात एन डी पी एस कायद्याप्रमाणे Pachora पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.